हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकतात पण लाँग व्हिडिओ टाकत नाहीत. तर इथून पुढे ना मी डेली लाँग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन आणि त्याचबरोबर जॉबचे पण व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. प्रयत्न नाही, करेनच. ठीक आहे. तर आता ना 10 ते 12 दिवस झाले मीशोचे पार्सल येऊन पडले होते आणि काही पार्सल ना मी नसल्यामुळे वापस गेले. म्हणजे जेवढे पार्सल आहेत तेवढे ना तुमच्याबरोबर शेअर करावं. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती कुर्ती आवडली. आता मी डेली यूजसाठी ना कुर्ती मागवलेली, त्याचबरोबर एक साडी मागवली, कारण खूप छान आहे, ट्रेंडिंग आहे म्हणून. आता सगळ्यात अगोदर हे आपण ना छोटूचं पार्सल ना ओपन करू. आता मला वाटत होतं हे पार्सल तुम्हाला दाखवू की नको, <laughs> पण म्हणलं चला, काही असतात ना माझ्यासारखे, त्यांच्यासाठी हा फायदा नक्कीच होईल. तर हे छोटूसं पार्सल ना मी खूप दिवसापासून मागवायचं होतं मला, फायनली मी मागवलं. हे आहे काउंटर. आता हे काउंटर कशासाठी, कारण आपण जपमाळ घेऊन ना सगळीकडे जाऊ शकत नाही आणि जपही करू शकत नाही. आणि आपलं ठरलेलं असतं की आपण दिवसातून एवढं जप करायचं, तेवढं करायचं, 1000 करायचं, 1500, 2000, 10,000. तर त्याच्यासाठी हे काउंटर आहे की तुम्ही कुठेही घेऊन हे काउंटर जाऊ शकता आणि जप कुठेही करू शकता, बेडरूममध्ये बसून करू शकता, कुठेही जप करायचं काही प्रॉब्लेम नाही. फक्त मंत्र जे असतात ना ते फक्त देवाच्या समोर करतात. मग हे काउंट करण्यासाठी आहे. जसं आपण वॉच घालतो ना तसं आपण बोटामध्ये हे वेअर करायचं, एवढं सिम्पल आहे. आणि सगळीकडे तुम्ही जाऊ शकता, म्हणजे तुमचा जप कुठेच थांबणार नाही. कारण आपण बाहेर जातो त्या टायमाला पण आपल्याला जप करायचा असतो, किंवा आपण म्हणजे खुशू आहे, खुशूबरोबर मी इकडं तिकडं तिच्याबरोबर सारखं फिरत राहते, तर त्यावेळेस मला हे उपयोगी पडतं म्हणून मी हे काउंटर मागवलेलं आहे. आता जे माझ्यासारखे आहेत देवदेव करणारे त्यांनी मागवा, आणि जे करत नाहीत त्यांच्यासाठी हे काही फायद्याचं नाही. फक्त हे मी 78 रुपयाला घेतलेलं आहे, पण त्यावेळेस ना मीशोवरती खूप साऱ्या ऑफर होत्या असं मी अगोदर बघत होते. तर हे 150 रुपयाला मला दाखवत होतं, पण ऑफरमध्ये मला फक्त हे 78 रुपयाला भेटलं आणि चार्जेस पण नाही लागले याला, डिलिव्हरी चार्जेस वगैरे, 78 रुपयालाच भेटलं मला. तर हे आहे पार्सल. चला आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. आता डेली युजेससाठी ना मी खूप साऱ्या कुर्ती मागवलेल्या आहेत, पण काही कुर्ती वापस गेल्या तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे. आता ह्या ज्या आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यात पहिली ही कुर्ती, तर याचा ना कलर मला खूप जास्त आवडला, कारण इंग्लिश कलर आहे म्हणून. इंग्लिश कलर म्हणतात आपल्या इकडे. आता काय कोण तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करा, प्रत्येकाकडे वेगळा कलर म्हणतात त्याला. तर बघा एकदम छान कलर वाटत आहे आणि ह्याचा कपडा पण इतका सॉफ्ट आहे ना, हातात घेतल्यानंतरच मला खूप जास्त आवडली आणि खूप जास्त मी खूप जास्त एक्सायटेड झाले, कारण खरंच खूप छान आहे आणि ऑफरमध्ये ना खूप स्वस्त भेटलेली आहे मला ही, त्याच्यामुळे. आता तुमच्या इकडे ना ऑफलाईन ही कितीला भेटली असती हे कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मला खरंच कळेल की म्हणजे मला स्वस्त पडली की नाही. कारण मी गावात ना खूप लांब आहे, त्याच्यामुळे सारखं सारखं काही जाणं होत नाही, म्हणून मी जेवढं ऑनलाईन घेण्याचा प्रयत्न करते. ऑफलाईन पण घेते मी, असं नाही की आता काही जण म्हणतील की ऑफलाईन घेत नाहीत का, हो घेते, पण सारखं सारखं जाणं होत नाही ना, त्याच्यासाठी मी ऑनलाईनच गोष्टी मागवते. कपडा एकदम सॉफ्ट आहे, एकदम स्मूथ आहे, उन्हाळ्यासाठी तर खूप छान आहे, हलकी फुलकी आणि कितीही दिवस घातले ना तरी काही होत नाही. बघा कसंही चुरगळा केला ना तर चुरगळत नाही, प्रेस करायची गरज पडणार नाही, असा कपडा आहे एकदम छान. मला तर खूप जास्त आवडली, कारण अशीच लागणार होती, कारण खूप सारे कामं असतात त्यातून कुठं प्रेस करत बसावं. आणि याची लेंथ पण खूप छान आहे बरं का, फिटिंग केलं ना तर एकदम छान दिसणार आहे ही कुर्ती. आता फिटिंग नाही आहे, साईज मोठी आलेली आहे, फिटिंग केली ना खूप छान दिसते आणि लेंथ पण छान आहे, कपडा पण सॉफ्ट आहे. आणि तुम्हाला आवडली का हे कमेंट करून नक्की सांगा. चला आपण नेक्स्ट पार्सल ओपन करू. आता याचा मी कोड देते सगळ्यांचा. आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. आता ही कुर्ती ना मी डीमार्टमध्ये बघितली होती, कारण मला खूप दिवसापासून घ्यायची होती, पण डीमार्टमध्ये याची प्राईस 700 रुपये काहीतरी असं समथिंग होती. तर मलाही ना रिकमेंडेड केले मिशोने, कारण आता खूप सारे पार्सल मागवत आहेत तर सारखंच मला पाठवतात. तेव्हा मी बघितली तर ही पण कुर्ती मला खूप स्वस्त भेटलेली आहे. पण आता ऑफर मला ना ह्या सगळ्या कुर्त्या ना, ती पाठीमागची कुर्ती जी पहिली दाखवली ना ती 250 रुपयाला भेटलेली आहे. आता माहीत नाही याची प्राईस किती असेल, मे बी समथिंग 400 रुपये असेल. आणि हे पण मला 300 रुपयाला भेटलेले आहे. आणि बघा जे दोन कुर्ते येतात ना त्याच्यामध्ये जे बाहेर डीमार्टमध्ये कुर्ती येते ना त्याच्यामध्ये मी दोन कुर्त्या घेऊ शकते. बघा किती स्वस्त आणि मस्त ना. तर अशा पद्धतीने मी घेतलेली आहे. आता काही जण म्हणतात की तुम्हाला छान भेटतं, आम्ही घ्यायला गेलो तर छान नाही भेटत. तर तुम्ही हे कोड ट्राय करा, तुम्हाला पण मी जे मागवलं ना तेच तुम्हाला मिळेल, मी त्याच्यावरून कळेल. आणि याचा पण कपडा खूप छान आहे, जीन्समधून आहे, लेंथ पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण बघा ते बाहीचं किती छान वाटत आहे, खरंच खूप रिच वाटत आहे मला तर ही कुर्ती. तर आता ही पण आपण ना वेअर करून बघू, म्हणजे खरंच छान दिसते का, कारण अशी तर मला हातात घेतल्यानंतर ना खूप जास्त आवडली, आवडली म्हणूनच मागवली. तर आता बघा ही अशा पद्धतीने दिसते. आणि ह्यावेळेस ना मी सगळं कॉलरचं मागवलेलं आहे. तर असं वाटतं की खरंच ही कुर्ती माझ्यासाठी बनलेली आहे, कारण खूप सुंदर वाटत आहे मला. तर तुम्हाला आवडली का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे डेली वेअरसाठी मागवलेली आहे.
आता ही मागवलेली आहे मी साडी, ही खूप ट्रेंडिंग साडी आहे आणि मला आवडली होती. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे सगळे काठपदर साड्याच आहेत आणि अशा पद्धतीने हलक्या फुलक्या साड्या मागवल्या ना, म्हणजे इथं मंदिरामध्ये वगैरे जायचं असेल तर आपण लगेच वेअर करू शकतो आणि एकदम हलकी फुलकी आहे, त्याच्यामुळे तर खूप छान वाटते. आणि याचा कलर पण खूप छान आहे. आता मी ना अशाच पद्धतीचे कलर घेते. आता एका ताईची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही डार्क कलर का घेता, कारण मला डार्कच कलर आवडतात जास्त करून, तर म्हणून इथे मी हा डार्क कलर घेतलेले आहे. हा त्याचा ब्लाऊज आहे आणि स्लीव्जला ना पूर्ण डिझाईन आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. आजकालच्या साड्यावरती ना ब्लाऊजच खूप सुंदर येते साड्यापेक्षा. आणि साडी एकदम सॉफ्ट आहे, अंगाला चोपून बसते, एकदम हलकी फुलकी, म्हणजे तुम्ही वेअर केली ना तर ड्रेस घातल्यासारखंच वाटणार आहे, म्हणजे एवढी जड नाही. आणि कुठं पण मंदिरात कुठं जवळ कुठे जायचं असेल तर तुम्ही अगदी सहजपणे वेअर करू शकता अशा पद्धतीची साडी. आणि पूर्ण असं छोटं छोटं वर्क आहे त्याच्यावरती आणि खूप सुंदर दिसते घातल्यानंतरनं पण कलर खूप छान वाटतो. तर ही होती माझी शॉपिंग. आणि जे बाकीचे कुर्ते येणार आहेत ते आल्यानंतरनं मी तुमच्याबरोबर शेअर करते. बरं, पाठीमागचे मी तुम्हाला दोन साड्या दाखवल्या होत्या बघा, ब्ल्यू आणि पिंक कलरचे. त्याच्यावर खूप कमेंट आले की लिंक द्या, लिंक द्या, पण तुम्हीच नंतरनं कमेंट करता की लिंक ओपन होत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, सगळ्यांचे व्यवस्थित कोड देते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित घेता येईल. ठीक आहे. आणखीन काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट करा आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती कुर्ती आवडली हे कमेंट करा आणि साडी आवडली का नाही हेही कमेंट करा. चला इथेच एंड करू.